उशीर झालाय, रात्रीची अकरा वाजले ते, अकरा साडे अकरा, पण भुका लागले ते म्हणून दोन भाकरी आणि शेंगदाण्याची आमटी केली, कारण घरी नाही ना कोणी करायला, त्याच्यामुळं मला करावं लागलं. मित्रांनो, तर <clears throat> सगळ्याला गुड रात्री म्हणलं तर चालेल. योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. आणि वेळ खूप झालाय, लय वाजलेत रात्रीच्या. आज दिवसभर जेवाय भेटलं नाही, आज स्लॅब ओतलंय आणि आज स्लॅब ओतल्यामुळं स्लॅब ओतल्यामुळं आज जेवाय भेटलं नाही. पुन्हा स्लॅब ओतायला पाक लय दिवस मावळला. आणि परत बाहेर गेलो, काम होतं म्हणून, म्हणजे कामासाठीच गेलो, वायपट नाही गेलो. पीठ बी दोनच भाकरीचं मग करायला उशीर झाला. आता दहा समजा साडे दहा अकरा वाजले ते. आणि अशी भूक लाग भूक लागली मला. आणि कुठे येताना बाहेर खावं तर आपल्याला वाटतं कशाला बाहेर खात बसायचं, तेवढंच घरी जाऊन खायला येईल म्हणून. आणि त्यात काय शनिवार असतो, म्हणजे माझा उपास नसतो, पण हाटेलात कुठे जेवलं की सगळं नॉनव्हेजचं हे नसते, त्याच्यामुळं तसलं नाही चालत शनिवारचं हे. मग आता म्हणलं घरी जाऊन भाकरी करायली आणि खायला येईल. घरी कोणी असतं तर करून दिली असती भाकरी, पण आपल्याला कोण द्यायचं करून, अवघड आहे लय. खरंच मी चॅनलचं नाव एकटा जीव सदाशिव ठेवलं का नाही, ते आता मला खरंच एकटा जीव वाटायला लागला बघा. लय दवदव झाली वर्ष सरादापासनं. खोकला बी नाही त्यात खरडून त्यात. नुसतं नरड्यात वळवळ करते, नुसतं वळवळ करते आणि लगेच ठसका येते. पण आता इथं तिथं खाण्यापेक्षा घरी जाऊन आपलं उशीर का लागेना भाकर खायली. कुठं हाटेलात पैसे घालत बसायचे. एक तर आता बांधकाम आज स्लॅब ओतलं, पण हेच काम जर भाऊच्या वर्ष सरादाच्या आधी झालं असतं तर चांगलं झालं असतं, पण काय करणार आता.
आपल्या हातात होतं तेवढं केलं. आता शेवटी नाही झालं काम सेंटरिंगवाल्याचं बी, त्याच्यामुळे उशीर झाला. तर माझं लय पण होता की भाऊच्या वर्ष सराच्या आधी स्लॅब वतायला येईल. पीठ बी संपले, दोनच भाकरीच पीठ होतं. इरी गेल्याने झाले पीठ, आता लय झाले पिठाला, लय दिवस झाले पिठाला संपत आले पीठ. तुम्ही म्हणसाल आई कुठं आहे, पण आई वर्ष सरात झाल्यापासून <clears throat> मळ्यातच आहे, आमच्या भावाच्या मळ्यात तिकडं. इथं बाहेर जागा पण नव्हती ना, वाळून हिन सगळी खडीन टाकलेली होती, लाकडं लुकडं लय पडले ते अजून. तिला इथं चालाय उठाय बसाय येत नव्हतं नीट. मग ती म्हणले राहू दे तोवर फसतोर करस तर लय बाहेर राडा पडलेला आहे. सकाळी स्लॅब ओतताना म्हणायची, बाया बोलवलं होत्या ना पूजा करायला, म्हणायची योगेश भाऊ अं, पाहुणा कसं काय नाही कोणी सलाप ओतायला. आता आमची बहीण आलती पण बहीण गेली परवा दिवशीच, मग थांबायला दाजीला सुट्टी नाही. मग तिनं मला कपडे घेऊन दिले, वर्ष श्राद्धाला पण घेतले होते कपडे. मग म्हणली खर्चायलाच तिनं पैसे दिले मला अडीच हजार रुपये. म्हणली पोटाला का मारायचं म्हणलं, उशी घरी जाऊन करायला म्हणलं भाकरी. आई असती तर आईला अजून माझे आई सुद्धा उपाशी राही करायचं, पण बरं झालं रानात राहिली ती आई.
भाकरीला खराब झाली ती भाकरी. माझी आई धडकी असती तर आई म्हणली असती बाळा करू का भाकरी, खाऊन आला का? काय करायचं, आपलं एवढं नशीब थोर नाही ना. तर कालवणाला काही नाही, मला वाटतंय <clears throat> थोडीशी शेंगदाण्याची आमटीच करीन आता. प्यायला पाणी गरम केले, ह्याच्यातच थोडी भाजी कालवण करतो शेंगदाण्याची आमटी. केली एक भाकर आणि ही एक भाकर, अशा दोन भाकरी केल्या. काल कार्यक्रमात दुपारी जेवलेलो आहे मी. कालची रा येळ गेला, आजचा येळ गेला, रातची कालची रात गेली, कालचा दुपार गेला.
थोडं आपली शेंगदाण्याची आमटी करतो. ठसकाच ख खरडून होत नाही, लई हे होते. आपली शेंगदाण्याचं कूट टाकतो थोडे टाकून. झालं भाकरी आणि दोन भाकरी केल्या. बारकी पीठ बी संपली आता. शेंगदाण्याची आमटी केली, आता फारसा नसला तर थोडा टाकतो त्याच्यात. काय पोटाला भूक लागल्यावर काय करते माणूस, करावंच लागते. थोडा फारसा नाही टाकतो ह्याच्यात आपला.
तर मित्रांनो करतो जेवण आता. एवढ्या रात्रीचं होईन भूक पोटासाठी करावं लागलं, नाही इलाज आहे. घरी आमचीच आई चांगली असती, ही काय असती तर म्हणली असती दोन भाकरी आईनं करून ठेवली असते, पण काय करायचं, नाही इलाज आहे. चला मग झाले दोन भाकरी, भाजी केली शेंगदाण्याची आमटी. तर खातो आता, भुका लागल्या तर खरंच भुका लागल्या ते. तर या मित्रांनो जेवायला. कशा अपदा आहे बघा नसल्यावर. चला मित्रांनो झाले त्या भाकरी. भाऊचं वर्षश्राद्ध बी झालं, तुम्हाला तर माहीत आहे, सगळं बघितलं. आणि होतं पण भाऊच्या वर्षश्राद्धाच्या आधी स्लॅब होईल, पण नाही झालं. शेवटी आता असू द्या, होईल सगळं. चला मग आजचा व्हिडिओ आमचा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय. सगळ्याला शुभरात्री, थंडीची काळजी घ्या, धन्यवाद.